फाशीची शिक्षा नका देऊ किंवा सजा देऊ नका. हो. हे तरी समोरचा तो कोण काय तुम्ही धसते काय म्हणतात तो तरी काही वेळेस त्या प्रकरणामध्ये आपल्या परभणीच्या सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये तरी तो म्हणलेला आहे किंवा त्या सूर्यवंशीच्या कुटुंबाने याला समजून घ्यावा, माघार घ्यावा. म्हणजे सूर्यवंशीच्या कुटुंबाने माघार घ्यावा आणि तुझ्या कुटुंबाने का माघार नाही घ्यावा? मग तो जर शहाणा एवढा हुशार आहे, तू कायदे पंडित आहे आणि कायदाच तुझ्या हातात आहे, तर तू तुझ्या कुटुंबाला मागा घ्या माघार घ्यायला, बाकीचे कुटुंब मागे घेते ना, सामान्य आहे तुझ्यापेक्षा, तर तू फार तज्ज्ञ माणूस आहेस. हो, म्हणजे ह्या गोष्टीवर तसं आपल्याला जर त्याला त्या फाशीची शिक्षा द्यायची असेल संतोष देशमुखच्या याला, तर जे आपले बोराडे कंपनी अगर ते ज्ञानेश्वर सोट आपला लातूरचा, त्याच्यानंतर म्हणजे असे चार पाच प्रकरणं झालेले आहेत. त्याच्यानंतरचे ह्या प्रकरणात मर्डर झालेलं नाही, ते मर्डर झालं समजा का हे झालेलं आहे संतोष देशमुखचं, पण त्याला फाशीची शिक्षा द्यायची तर यायला कमीत कमी जन्म शिक्षा तर द्या ना. कायदा सारखा आहे ना सगळ्याला. मग हे गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, अगर सगळ्या मंत्रिमंडळांनी विचार करून सगळ्या समाजाला सारखा न्याय द्यावा, एवढीच माझी विनंती आहे सरकारला. जर सरकारच जर तुझ्या भाव करीत असेल आणि सरकार जर टार्गेट करीत असेल तर शेवट याच्यावर काहीतरी द्या. म्हणजे असं काही नसतं की बा वेळ आलेली निघून जात असती. एक दिवस आमच्यावर टाईम आला, एक दिवस तुमच्यावर पण येणारच आहे, असं काही समजू नका. चार दिवस तुमचे निघून गेल्याच्या नंतर टाईम प्रत्येकावर असतो. दुपारचा सूर्य खाल्ला काढा वरला काढ जातो हे नक्की असतं, पण सगळ्या समाजाला सरकारने, मुख्यमंत्र्यांनी सारखा न्याय द्यावा, माझी एवढीच कळकळीची फडणवीस साहेबाला, अजितदादा, आपले शिंदे सारखा याला सगळ्याला माझी एवढीच विनंती आहे. कारण ते जे मागते तेच आम्ही मागतो, आम्ही वेगळं मागणार नाही. मागणी सुरुवात कोणी केलेली आहे? त्यांनी केलेली, आपण नाही केलेली. मग त्यातलीच मागणी आम्हाला द्या ना, सारखा न्याय द्या. आणि जर नाहीच न्याय झाला तर या आझाद मैदानावर हलणार नाही. काल तरी पाच वाजता मला वाटतं काहीतरी यांनी काढून दिलं, तर आज तर इथून जागा सोडणार नाही, संध्याकाळी पण जागा सोडणार नाही. भले काय काय खुणं पडायचे, काय मारायचे, ते काय जे नशिबाने होईल ते होईल संध्याकाळी, पण आझाद मैदान सुटणार नाही जोपर्यंत ढाकणे कुटुंबाला, त्या बाकीच्या कुटुंबाला सारखा न्याय मिळत नाही तोपर्यंत आझाद मैदान सुटणार नाही. एवढीच काही देतो मी समाजाच्या आणि सर्व आपल्या ओबीसी समाजाच्या याच्या वतीनं माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
हा, आमच्यावर काय अन्याय झाला, आमची काय व्यथा आहे, ही आम्हाला हे आम्हाला मुख्यमंत्र्यापर्यंत मांडू द्या.
माहिती तुमच्यासारखाच मी आहे. अजून मुख्यमंत्री, अजून दुसरं कोण ऑप्शन?
नाही, काही गरज नाही आम्हाला, अक्षरची गरज नाही.
सचिव, अवर सचिव,
हा, ओ सचिव,
ते तर करावं लागेल ना.
ओ एस डी,
आवर सचिव.
आवर सचिव सचिव चालेल ना?
नाही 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 आवर सचिव सचिव इथं आला तर चालेल, किंवा आम्हाला तिथं जर भेट दिली तर आम्ही पाच लोक येऊन बोलू सीएम ला, तिथं भेट देऊ.
तेवढं करू.
चालेल.
हा, ठीक आहे, या.
नाहीतर इशारा देऊन ठेवा.
नाही तर एस I T form केलं तर पत्र द्या.
अधिवेशन आज शुक्रवार आहे, उद्यापासून बंद होणार, रविवार, शनिवार, नाहीतर पाच वाजता मंत्रालयावर
नाही नाही, तेच आहे, सांगितलं ना.
तेवढं सहकार्य करावं लागेल.
धडक धडक जाणार म्हणून इशारा द्या, काय फरक नाही पडत.
नाही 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 नाही, हे पा, ऐका ऐका, समजा आज बसले लोक, उद्या सुट्टी असो परवा सुट्टी असो, तरी लोक इथंच बसणार, इथंच मारणार, काय व्हायचे ते होत राहील.
इथून बाहेर जाणार नाही, सोय नाही बाहेर.
हा, चालेल.
हा, ती त्याप्रमाणे तुम्ही हे करा. हा,
कोणाची भेट आली,
कोणाची?
गृह खात्याची जर भेट आली हा ते मी तुम्हाला कळवतो.
हा
यस,
बस चला.
पाठपुरावा करा अशी आमची विनंती आहे.
नाही, आम्ही ते करतो, ते त्याचं काय आहे
हा हा, कसं आहे कसं आहे,
मग त्यांना हे बी कळवा, त्यांना हे सांगा की बाबा हे लोक आझाद मैदानाच्या बाहेर जाणार नाही.
ऐका, एक मिनिट ऐका. अरे अहो, खऱ्यात मुख्य सर्वात मुख्यमंत्री हो, वनमंत्रीला भेटून आला, आम्ही सगळं केलं वनमंत्र्यांना.
एस I T करायची ना.
हा, मग ते तर म्हणतो वन मंत्रालयात भेट झाली, वन
गृहमंत्री, गृहमंत्र्याचं.
नाही, गृहमंत्र्याची गृहमंत्र्याशी आम्हाला चर्चा करायची आहे या मुद्द्यावर. मग गृहमंत्र्याचा समजा जो कोणी सचिव कुणी काय असेल त्यांनी पाठवलं आम्हाला.